गुरु तुझे Shri पदवारी धारा, दो सदा काही कदोष चारा, सदैव माझे मनवाणी शुद्ध, करो तुझे नाम पवित्र सिद्ध. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आज या आपल्या कार्यक्रमाचा चौथा दिवस, वाचनाचाही आजचा पारायणाचा चौथा दिवस. आता गुरुचरित्र या ग्रंथाबद्दल ज्या वेळेला आपण काल कर्मकांडामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर आपण कर्मविपाक सिद्धांत म्हणजे कुठली पाप, कुठल्या पापाला काय प्रायश्चित्त, या सगळ्याचा ज्या वेळेला आपण आलेख पाहिला आणि मग नंतर असं लक्षात आलं की तो जो मनुष्य होता की तो त्याच्या पत्नीकडं मुलांकडं का जात नव्हता, तर त्याच्या अंगाला जी जे भस्म दिलेलं होतं महाराजांनी त्या विभूतीचा हा सगळा परिणाम होता. मग विभूतीचा परिणाम होता तर मग नामधारकांनी प्रश्न विचारला की नेमकं विभूतीचा एवढा परिणाम कस काय? आणि आपण पाहिलं की दत्त संप्रदाय असेल किंवा कुठलाही असेल, जिथं भस्म म्हणू, विभूती म्हणू, अंगारा म्हणू, या सगळ्याच गोष्टीला खूप अनन्यसाधारण असं महत्व आहे. आणि हीच जी विभूती किंवा अंगारा हा जर सिद्ध हस्ते जर आपल्याला प्राप्त झाला, जर मिळाला, तर तो अजून विशेष मानला जातो. आणि गुरुचरित्राच्या बाबतीत अजून एक सांगायचं तर असं की गुरुचरित्रातले विशेषतः आता आजचे जे अध्याय आहेत किंवा उद्याचे जे आहेत, हे अध्याय जर तसं पाहायला गेलं तर आताच्या काळानुरूप हे बऱ्याचशा गोष्टी त्यातल्या कालबाह्य आहेत. पण कालबाह्य आहेत म्हणून त्या तशाच सोडून द्यायच्या का?
त्याचा आपण विचारच करायचा नाही का? त्याच्यावर आपण काही मनन चिंतन करायचं नाही का? किमान पक्षी आपण एवढा तर विचार करू शकतो की आपल्या पूर्वजांचं आपल्या पूर्वजांचा पूर्वीचा आचार कसा होता हे तर किमान आपल्याला माहित होईल, पूर्वजांचा इतिहास माहित होईल ज्या योग्य. म्हणून मग त्याला पूर्ण आपण कालबाह्य न म्हणता आपल्याला फक्त आपल्या पूर्वजांची माहिती मिळण्याच्या हेतूने. आणि थोडासा असा खूप म्हणलं तर कंटाळवाणा भाग, कारण विशेषतः उद्याचा जर म्हणलं तर उद्याचे जे मूळ ग्रंथातले तीन अध्याय आहेत या तीन अध्यायाचीच ओवी संख्या अकराशे आणि आजचे जे अध्याय आहेत याच्यामध्ये पहिला अध्याय जो येतो तो पूर्ण भस्म महात्म्य कथन करणार आहे. त्याच्यानंतर जे तीन अध्याय येतात त्याच्यामध्ये एक सुंदरशी कथा पण आहे की ती कथा अशी आहे की माहूर या क्षेत्रामध्ये एक गोपीनाथ नावाचा भक्त राहत असतो आणि त्याला मुलगा होतो, त्याचं नाव दत्त ठेवतात आणि त्या दत्ताचं पुढं लग्न होतं आणि काही दिवसानंतर हा दत्त एका असाध्य रोगाने आजारी पडतो की काही केलं त्याला बरंच वाटत नाही. सगळे उपाय करून थकतात, सगळं सगळं होतं, होम हवन होतात, जपजाप्य होतात, सगळं होतं. मग त्याची पत्नी सासू सासऱ्यांना म्हणते की मला असं वाटतं की <clears throat> मी अशी कीर्ती ऐकून आहे की गाणगापूर या क्षेत्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आहे आणि ते मात्र नक्की काहीतरी यातनं या संकटातनं बाहेर काढते. आणि मग असं सांगून ती म्हणते की मला माहूरला जाण्याची आज्ञा दिली तर खूप बरं होईल. विचार करतात ते की चला आता इथंही आपण सगळं करून थकलो, ही म्हणतीये तर जाऊ द्या तिला. ते सगळी ती तयारी करून देतात प्रवासाची, कारण त्यावेळेसचा त्या काळीचा प्रवास पूर्ण पायी प्रवास, आता सारखी काही सुविधा नाही, काही नाही काही नाही. आणि माहूरून निघून ती दरमजल करत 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 गाणगापूरमध्ये येऊन पोचती आणि पोचल्यानंतर ती चौकशी करायला जाते की स्वामी महाराजांचं दर्शन कुठं होईल. आणि नेमकं त्याच वेळेला त्या क्षणी तिचा पती हा मरण पावतो, शेवटचा श्वास घेतो. आणि ती परत येऊन बघती तर पती हा जीवित नसतो. तिच्यावर आभाळ कोसळल्यासारखी परिस्थिती होती. ती आकांत करते आणि ती म्हणते की माझी काय चूक झाली, मी इथपर्यंत यांना घेऊन आले. आणि माझ्या मनात इच्छा काय होती की त्यांच्या दर्शनाने हे नक्की बरे होतील. मग आता काय करायचं काय नाही. ती खूप शोकमग्न असताना मग एक यती तिथं येतात आणि ते तिला खूप बहुमोलाचा उपदेश करतात की बाई तू का रडते, तुला माहितीये का हा मागच्या जन्म तुझा कोण होता, हा पुढच्या जन्मी तुझा कोण असणार आहे, आणि तू कशा करता असा शोक करते, तू हा शोक करू नकोस, तू शोक आवर. मग ती म्हणते की ठीक आहे, तुम्ही म्हणता शोक आवर, तर मी आता करू काय? तर त्यावेळेसच्या पद्धतीला अनुसरून ते तिला दोन मार्ग सांगतात की एक मार्ग तू सती जाणं, नाहीतर विधवापणाचा जो आचार आहे तो सगळा आचरून तू दिवस काढणं. ती विचार करते आणि याच्यामध्ये जे आचार दिलेले हे आचार आपल्याला वाचण्यापुरते, कारण कशासाठी तर आपल्याला फक्त माहिती पाहिजे की पूर्वी कसं होतं आता कसं आहे. कारण मी एक सांगू का की या बाबतीत संत जे असतात ना ते परिवर्तनवादी असतात आणि उदारवादी असतात, पण आपल्याला काही गोष्टीची नाहक भीती बसते. माझे जे सद्गुरू आहेत त्यांनी त्यांच्या आयुष्यात मूळ गुरुचरित्राची किती पारायण केली ह्याची संख्या तर मी सांगू शकणार नाही, पण जिथं जिथं पारायण व्हायचं तिथं ते पारायणाच्या चौथ्या दिवशी आवर्जून आधी एक सूचना द्यायची आणि ते सांगायचे की हे पहा, आज ज्या काही सगळ्या महिला बसलेल्या त्यांनी आज पोथी ऐकण्याच्या ऐवजी झोप जरी घेतली तरीही चालेल, माझं काहीच म्हणणं नाही. कारण ऐकलं तुम्ही जरी तरी आज त्या गोष्टी आचरणात आणण्यासारख्या नाही आहेत आणि त्या तशा गोष्टी होऊ शकणाऱ्या नाहीयेत. की शेवट जसा काळ पुढे चालतो त्या काळानुसार आपल्याला चालावं लागतं, पण काळानुरूप चालताना मूळ जो गाभा आहे, मूळ जो पाया आहे हा आपण जपलाच पाहिजे. की भलेही खूप त्यांचं म्हणणं असायचं की तुम्ही कपाळाला काही लावा की न लावा, पण घरामध्ये किमान हळदी कुंकाचा करंडा तरी असू द्या की जेणेकरून एखादी कुंकू लावणारी बाई जर घरी आली तर तिच्या कपाळाला कुंकू लावण्याकरता घरात कुंकू असावं. तर मग सगळा आचार तिला कथन करतात, ती विचार करते आणि मग ती सांगते की नाही महाराज, मी असं करते की माझ्या सगळ्या वयाचा विचार, माझं असलेलं तारुण्य, या सगळ्याचा विचार करता मला सुरक्षित मार्ग हा वाटतोय की मी सती जाईन आणि मला सती जाणंच योग्य वाटतंय. ठीक आहे म्हणतात, मग काय काळजी करू नको. ते तिला रुद्राक्ष काढून देतात आणि तिला सांगतात की बाबा पतीच्या गळ्यात, कानात त्या प्रेताला तू रुद्राक्ष बांध आणि तू सती जा. मग ती सगळी तयारी करते, सिद्धता करते. तिच्या सोबत जे आलेले असतात त्यांना ते आवर्जून सांगते की हे पारे, तुम्ही गावाकडे जा परतून, पण घरी गेल्यानंतर तुम्ही सासू सासऱ्यांना ही घटना सांगू नका आणि माझ्या आई वडिलांनाही कळव सांगू नका की असं असं झालंय. तुम्ही फक्त एवढंच सांगा की मी तिथे गेले, स्वामी महाराजांच्या आश्रयाला आहे आणि सगळं काही माझं व्यवस्थित होतंय. कारण तुम्ही जर हे सांगितलं की माझा पती गेलाय तर तुम्हाला चार हत्येचं पातक लागेल की त्यांचे आई वडील हे ऐकून हा धक्का बसून ते जातील आणि माझेही आई वडील जातील. तर कृपा करून तुम्ही माझ्याकरता एवढंच सांगा की दोघंही स्वामी महाराजांच्या तिथं आनंदात आहेत. मग हे सगळं सांगते, बाकी तयारी करते, सगळी दानं वगैरे जे काय आहेत ते सगळी देते आणि प्रेताला स्मशानात नेतात. स्मशानात नेल्यानंतर तिला आठवतं चटकीने, ती ते रुद्राक्ष काढते, कानापाशी ठेवते, सगळीकडे ठेवते आणि तिला असं वाटतं की आपण ज्या ओढीने इथं आलो ते तर राहिलंच की पती गेले, आता मी सती चालले, मग ठीक आहे ना, जायच्या आधी किमान एकदा तरी डोळे भरून त्या गुरुमाऊलीला पाहू.
मग ती काय करते, भीत भीत बाकीच्यांना तिथल्या लोकांना विचारते की माझी एक विनंती आहे तुम्हाला की तुम्ही जर मला आज्ञा दिली ना तर मी स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन येईन. अहो मी खूप त्या ओढीने इथपर्यंत आले हो. ते म्हणतात ठीक आहे बाई, एक काम कर, तू लवकर जा आणि लवकर ये, कारण अग्निसंस्कार जो आहे तो सूर्यास्ताच्या आत करावा लागेल, कारण ही त्यावेळेसची पद्धत होती. सूर्यास्त व्हायच्या आत अग्निसंस्कार करावा लागेल, तर तू जा आणि ये लवकर. ती निघते निघतानाच मनात तिच्या धावा चालू होतो आणि ती प्रार्थना करत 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 खूप अगदी तळमळीने ती विनवणी करत असते आणि विनवणी करत करत ती ज्या वेळेला संगमावर येते की जिथं महाराज बसलेले असतात त्या वृक्षाखाली, ती येते, लांबनं बघती आणि दर्शन घेते. जसं ती दर्शन घेते त्यावेळेला गुरुमाऊली तिला आशीर्वाद देतात की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. बाकीचे सोबतचे लोक अचंबित होतात आणि ते स्वामी महाराजांना विचारतात की महाराज आपण हे काय करताय, का बरं काय झालं? अहो हिचा नवरा काल वारला, आज वारला आणि प्रेत स्मशानात नेलंय, ही सती जायला आली आहे आणि तुम्ही हिला अष्टपुत्र सौभाग्यवती म्हणून वर देता. महाराज हसतात आणि महाराज म्हणतात की पा तुम्ही या गोष्टीची काळजी करू नका, तुम्ही या गोष्टीची अजिबात काळजी करू नका. या बोलाचा निर्धारू करील आता कर्पूर गौरू, नका प्रेत संस्कारू आणा म्हणती मजकडे. महाराज सांगतात तुम्ही काळजी करू नका, जो कर्पूर गौरा आहे ना तो माझ्या बोलाचं रक्षण निर्धार करेल. तुम्ही एक काम करा की जा आणि ते प्रेत माझ्याकडे घेऊन या. ते प्रेत तिथं आणल्या जातं. महाराजांच्या पायावर तिथं रुद्राभिषेक होत असतो. जसं प्रेत येतं महाराज सांगतात की यातलं तीर्थ घ्या आणि त्या प्रेताच्या अंगावर प्रोक्षण करा. त्या तीर्थाने त्या प्रेताच्या अंगावर प्रोक्षण केल्यावर त्या प्रेतामध्ये जीव येतो, तो सजीव होतो, तो अंग मुरडून उठून बसतो आणि तो आपल्या पत्नीला म्हणतो की अगं तू असं काय केलंस, एवढी लोक सगळी इथं असताना मी झोपलो होतो, मला उठवायचं नाहीस का? मला झोप कधी लागली मला कळलंही नाही.
याच्यामध्ये विशेष असं आहे की तिचा जो भाव आहे, तिची जी श्रद्धा आहे, त्या श्रद्धेचं फळ तिला मिळालं. आणि मग नंतर या पुढचा जो अध्याय येतो तो या पुढचे दोन्ही अध्याय हे जवळपास आपल्या सगळ्यांनाच माहीत असलेले की जे शिवलीलामृतामध्ये, की ज्याच्यामध्ये एक रुद्राक्षाचा महिमा, ज्याच्यात ती <clears throat> रुद्राक्षाची कुकुट मर्कट ही कथा आहे, आणि त्याच्यानंतर रुद्राभिषेकाचं महत्व, की रुद्राभिषेकाने नेमकं काय होतं, तर रुद्राभिषेकाचं तीर्थ जर आपल्या अंगावर आपण <clears throat> त्याचं जर शिंपडलं तर अपमृत्यूसारखे मृत्यू हे टळतात, किंवा मृत्युयोगासारखं मृत्यूचा योग असेल तरी तो सुद्धा टळतो. त्यामध्ये त्या कथा आहेत. असं आज आपल्याला एकंदरीत चौतीसाव्या अध्यायापर्यंत आज आपल्याला जायचंय. पण गुरुचरित्रामधला हा जो काही भाग आहे हा आज आपल्याला जरी नक्की कालबाह्य जरी वाटत असला तरी हा एक आपला पूर्वजांचा इतिहास म्हणून आपण हा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये पतिव्रतेचे आचार सांगितले, पतिव्रतेने कसं राहावं काय नाही, हा पूर्वीच आहे. पण आज परिस्थिती खूप भिन्न आहे. आज स्त्री खांद्याला खांदा लावून बाहेर पडती, कारण तिला बाहेर पडल्याशिवाय गत्यंतर नाही. तिला कमवावं लागतं, सगळं करावं लागतं. तर असं काहीच नाही, पण त्यात दिलंय तसंच झालं पाहिजे असं नाही. कारण कुठल्याही गोष्टी ज्या लिहिल्या जातात, जे ग्रंथ निर्माण केले जातात, ते ग्रंथ त्यावेळेला लिहिलेले असतात, त्यावेळेसच्या परिस्थितीला अनुसरून असतं. पण नंतर पुढं कालओघामध्ये ज्या वेळेला सहाशे वर्ष सातशे वर्ष जातात त्यावेळेला परिस्थिती बदललेली असते. पण परिस्थिती बदललेली जरी असली तरी आपल्या पूर्वजांचा इतिहास हा आपल्याला माहीत असणं नितांत गरजेचं आहे. उद्याचा भाग तर खूप महत्वाचा आहे. उद्याचा भाग महत्वाचा अशा अर्थाने की बऱ्याच गोष्टीची आपल्याला उकलच होत नाही की आपण योग्य करतो का अयोग्य करतो का काय करतो काय नाही, हे काहीच कळत नाही. कारण कसं आहे की स्वाभाविक आहे, आपण सगळे सामान्य माणसं, आपल्याला त्यातलं ज्ञान नसतं. आपण एखाद्या जाणत्या माणसाकडे जातो, विचारायला जातो, तो त्याच्या सोयीने सगळी उत्तरं देतो. आणि खरं जर सांगायचं झालं ना तर आता अशी वेळ आलेली आहे की नव्याने एकदा सगळी शास्त्र ही लिहिल्या गेली पाहिजे आणि सगळी आचारसंहिता एकदा कधीतरी नव्याने समोर आली पाहिजे की जेणेकरून आपल्या सगळ्यांनाच या गोष्टीचा खूप फायदा होईल. कारण ही आचारसंहिता लिहून सुद्धा खूप वर्ष झाली, खूप काळ लोटलेला आहे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आज तंतोतंत लागू होतात असं होत नाही. तर असो, आज आपण या भागामध्ये, आज आपण या आजच्या दिवसामध्ये या पतिव्रतेची कथा ही पाहू आणि उद्याला नंतर उद्याचे तीन अध्याय खूप महत्वाचे, तुम्हाला दोनच वाचायचे. तर उद्याच्या अध्यायाच्या बद्दल आपण उद्याला विवेचन करू. आज इथंच थांबू.